तर नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांची पत्रकार परिषद सुरू आहे, जाऊया थेट.
असं आहे की या संकल्पपत्रामध्ये समाजातला कोणीच सुटला नाही आणि काँग्रेसवाल्यांना ओबीसीवर बोलण्याचा अधिकारच नाही आहे, कारण देशामध्ये आणि राज्यामध्ये ओबीसीचं कल्याण हे केवळ भारतीय जनता पक्षाच्या आणि एनडीएच्या सरकारने केलं आहे. इतके वर्ष खरं म्हणजे कालेलकरांच्या वेळी हे सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर अनेक वेळा सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाकरता ओबीसी आयोग तयार केला पाहिजे, त्याला संवैधानिक दर्जा दिला पाहिजे. परंतु काँग्रेसच्या सरकारने सत्तर वर्ष ओबीसी आरक्षणाकरता संवैधानिक आयोग तयार केला नाही. तो आयोग नरेंद्र मोदीजींनी तयार केला. आज भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेवढी सरकारं झाली त्या सगळ्या सरकारांमध्ये सगळ्यात जास्त ओबीसी मंत्री मोदीजींच्या सरकारमध्ये आहे आणि मोदीजींच्या सरकारमध्ये साठ टक्के मंत्री हे ओबीसी, एसटी आणि एससी आहे, जो आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. महाराष्ट्रामध्ये देखील स्वतंत्र ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना तयार झालं आणि आतापर्यंत ओबीसी हिताचे तीस निर्णय झाले आहेत, त्यातले तेवीस निर्णय मी मुख्यमंत्री असताना झाले आणि उरलेले निर्णय हे आता शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना झाले आहेत. त्यामुळे काँग्रेसला ओबीसींवर बोलायचा अधिकार नाही. काँग्रेसने ओबीसींचा वोट बँक सारखा वापर केला.
विपक्ष के दो प्रमुख टीकाएं और आरोप है, एक तो संवैधानिक संस्थाओं का दुरुपयोग और साथ ही भाजपा को उन्होंने वॉशिंग मशीन की उपमा दी. क्या
<clears throat> देखिए, ये सारी चीजें वो बोलते रहते हैं, लेकिन दुनिया जानती है पारदर्शी प्रामाणिकता के साथ देश में किसी ने काम किया होगा तो नरेंद्र मोदी जी ने किया है.
एक प्रचार ऐसा भी किया जा रहा है.
घोषणापत्रात तुम्ही म्हणताय की ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देणार आणि खालती उल्लेख केला की शेतकऱ्यांची एमएसपी वाढवणार. ऐंशी कोटी लोकांना आपण जर फुकट धान्य देणार असू, एमएसपी कसं वाढेल? हे गणित कसं होणार?
असं आहे, हा गरीब कल्याणाचा अजेंडा आहे. लोककल्याणकारी अशा प्रकारचे राज्य आहे. आत्ताही कोविडपासनं आपण दरवर्षी एमएसपी वाढवली आणि तरी देखील कोविडपासनं आपण मोफत अन्नधान्य देतोच आहे. त्यामुळे एमएसपी पण वाढणार आणि मोफत अन्नधान्य देखील दिलं जाणार. कोण संजय राऊत हो? तुम्ही काय क्वालिटीचे क्वालिटीच्या माणसांबद्दल थोडासा विचार, म्हणजे माझे माझं माझा स्तर पाहूनही थोडं विचार.
बेरोजगारीचा प्रश्नच नाहीये.
देखिए, जब इनके सारे जुमले समाप्त हो जाते तो लोकतंत्र नष्ट होने वाला है, संविधान बदलने वाला है, एक घिसी पिटी रिकॉर्ड है. अब लोगों का भी इस पे विश्वास नहीं है.
पहिल्या पहिल्या टप्प्यात काय वाटतं तुम्हाला? पाच जागा आहे, आपल्याला काय चित्र असेल?
नाही, म्हणूनच आता जे नवीन सीआरपीसी तयार करण्यात आला आहे, याच्यामध्ये टेक्निकल आणि